सर्व आशाताईंना नेहमी NETRADIPA PATIL नमस्कार. आत्ता जे काही दिवाळीला आपल्याला सर्व थकीत मानधनं मागील वर्षापासून ती ऑक्टोंबरपर्यंत मिळालेली आहेत. आत्ता जे पत्र पडलेलं आहे ग्रुपवरती त्याच्याबद्दल बऱ्याच जणींना शंका होती, म्हणून हे आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. ऑक्टोंबर महिन्याचं राज्य शासनाचं मानधन आपल्याला आत्ता मिळणार आहे. तर ते कोणतं? तर मागील मानधनवाढ जी 5,000 रुपये आपल्याला मिळत होती ती कामावर आधारित मोबदला मिळणार आहे. आणि जी 14 मार्च 2024 रोजीची जी काही शासन निर्णय जो झाला 5,000 रुपयाचा, जो 18 इंडिकेटरवर मिळणार होता, ती अट आपण रद्द केलेली आहे. तर ती आपणास आता फिक्स म्हणजेच ठोक स्वरूपात ती मिळणार आहे. या पद्धतीनं ऑक्टोबर महिन्याचं आपल्याला मानधन मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त केंद्र शासनाचं जे काही मानधन आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ते आपणास ते सुद्धा आपणास मिळणार आहे. तर केंद्र शासनाचं ज्यांचं थकीत मानधन असेल ते आपणास या राज्य शासनाच्या मानधनवाढीबरोबर मिळणार असून तो केंद्र शासनाचं फिक्स कामावर आधारित मोबदला 2,000 रुपये, आरोग्यवर्धिनीचे 1,000 रुपये किंवा तुमचा इन्सेंटिव्ह ज्या प्रकारे असेल ते, त्या व्यतिरिक्त तुमचं कामावर आधारित मोबदला जो काही असेल तो तुम्हाला मिळणार आहे. या प्रकारे तुम्हाला मानधन मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त नोव्हेंबर, डिसेंबर याची बजेट जेव्हा जिल्ह्यास किंवा राज्याकडून प्रत्येक जिल्ह्याला वितरित होईल तेव्हा त्या पद्धतीनं पुढील माहिती आपल्याला शेअर करण्यात येईल. धन्यवाद.